khaki वर्दीचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या तुम्हा युवक युवतींचं N B Sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मागील दोन तीन दिवसापासून पोलीस भरतीच्या जाहिराती येत आहेत. अशी शक्यता होती की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये भरती निघाल, पण बहुतेकांचे अंदाज चुकवत सरकारनं अलीकडंच भरती काढलेली आहे. तर या भरतीची तयारी कशी करायची किंवा काय नियोजन केलं पाहिजे किंवा माझ्याकडून तुम्हाला काय सहकार्य होईल याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर आता एक तर तुम्ही स्वतःशी ठरवायचं आहे की आपल्या आयुष्यातली ही शेवटची भरती आहे. आता एखाद्याची पहिलीच असेल तरी त्यांनी समजायचं की ही पहिली आणि शेवटची, आणि ज्यांनी याच्या आधी दोन तीन वेळा भरती दिली पण एखाद्या दोन मार्कावरून तो हुकलाय, त्यांनी मात्र पक्का मनाशी ठरवायचं की ही आपल्या आयुष्यातली शेवटची भरती आहे. आर या पारची लढाई, करो या मरोची लढाई, अशा पद्धतीने जर आपली मानसिकता आपण तयार केली तर शंभर टक्के या भरतीमध्ये तुमच्या अंगावर वर्दी चढल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामध्ये माझ्याकडून माझ्या या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जी काय मदत करता येईल ती मदत तुम्हाला शंभर टक्के करणार आहे. तर आता सर नियोजन कसं करायचं? आता आपल्याला ग्राउंड आणि लेखी परीक्षा असे आपल्या या भरतीचे दोन चाकं आहेत, ते दोन्ही चाकं सोबत घेऊन चालायचे आहेत. आणि ग्राउंड कधी करायचं तर तुमची शारीरिक प्रकृती, तुमची तयारी यानुसार तुम्ही सकाळचा टाईम ठेवायचा की संध्याकाळचा टाईम ठेवायचा हे ठरवा. आणि जो आपला लेखी परीक्षेचा अभ्यास आहे त्याच्यामध्ये आपल्याला चार विषय आहेत, तर त्या कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा हे थोडंसं बसा अगोदर, त्याच्यावर आपला स्वतःचा एक विचार करा आणि तशा पद्धतीचं नियोजन करा. आणि तुम्हाला याच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माझ्याकडून होता होईल तेवढी मदत मी करायला तयार आहे. सर तुम्ही सांगताय तुम्ही मदत करणार, तुम्हाला काही अनुभव आहे का? यस, तर मलासुद्धा अनुभव आहे. मी सुद्धा दोन हजार चौदाला एक पोलीस भरती केलेली आहे. त्याच्या आधीसुद्धा एक भरती केली होती, परंतु डॉक्युमेंटमुळं मला त्या भरतीला उभं राहता नव्हतं आलं. दोन हजार चौदाची भरती मात्र मी ग्राउंड आणि लेखी परीक्षा पूर्णपणे ही केलेली होती. तर मला या परीक्षेमध्ये मुंबई पोलीसला उभा होतो मी आणि ग्राउंडला ऐंशी मार्क पडले होते. त्यावेळेला शंभरपैकी ग्राउंड होतं, ऐंशी मार्क पडले, लेखीला अठ्ठ्याऐंशी मार्क पडले, असं एकशे अडुसष्टचा माझा स्कोअर होता. आणि त्यावेळेला काय माझं काम झालं नाही, काहीतरी चार पाच मार्कांना मी हुकलो असेल, वेटिंगला होतो आम्ही समजा. आणि नंतर तुम्हाला माहिती आहे की आपल्या स्टेट गव्हर्मेंटनं सेंट्रल गव्हर्मेंटच्या धर्तीवर, म्हणजे सेंट्रल गव्हर गव्हर्मेंटनं जसं C I S F Central Industrial Security Force हे एक स्वतंत्र दल स्थापन केलेलं आहे, तसं आपल्या स्टेट गव्हर्मेंटनंसुद्धा एम एस एफ म्हणून स्वतंत्र दल स्थापन केलेलं आहे. तर आम्हाला दोन हजार चौदाच्या वेटिंगवाल्यांना त्यावेळेला एम एस एफचे कॉल आले. त्यानंतर आम्ही जॉईन केलं. आम्हाला जे राज्य राखीव पोलीस बलाचं गट क्रमांक अकरा बाळेगाव नवी मुंबई या ठिकाणी संपूर्ण पोलिसाला जशा पद्धतीनं ट्रेनिंग दिलं जातं तशा पद्धतीचं आम्हाला ट्रेनिंगसुद्धा देण्यात आलं होतं. म्हणजे एक या पूर्ण प्रोसेसमधून मी गेलेलो आहे. पोलिसांना ट्रेनिंगमध्ये जे काय शिकवलं जातं, जो एक त्यांच्यामध्ये पोलिसी दृष्टिकोन निर्माण होतो, तो एक दृष्टिकोन माझ्यामध्ये सुद्धा आलेला आहे. आता एक दुर्दैव आहे माझं की मला नंतर ती नोकरी करता आली नाही. माझ्या आईचं निधन झालं दोन हजार सतरामध्ये आणि गावाकडं कौटुंबिक अडचणीमुळं मला ती नोकरी सोडावी लागली. तर हरकत नाही, पण माझा जो हा अनुभव आहे या अनुभवाचा निश्चित तुम्हाला फायदा व्हावा, आपल्या खेड्यापाड्यातील तरुणांना फायदा व्हावा हा एक माझा विचार आहे. आणि तुम्हाला जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान जो विषय आहे त्या विषयाची जर तुम्हाला आवश्यकता असेल तर एक पैकीच्या पैकी मार्क पडतील अशा पद्धतीचं जनरल नॉलेज मी स्वतः तयार करून संकलित करून त्याचे व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकतो. किंवा जर तुम्हाला गणितामध्ये काही अडचणी असतील, इथून मागच्या प्र प्रश्नपत्रिकेचं जर तुम्ही विश्लेषण करत असाल, त्यामध्ये एखादं गणित तुम्हाला सुटत नसेल तर तुम्ही मला ते गणितसुद्धा व्हॉट्सअपला पाठवू शकता. मी तुम्हाला त्याचं विश्लेषणचा एक व्हिडिओ तयार करून टाकू शकतो. तुमची जर मागणी असेल तर तुम्ही तसं कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना या भरतीसाठी शुभेच्छा. जीव तोडून मेहनत करा आणि या वर्षी आपल्या अंगावर वर्दी चढवा. आपल्या आईवडिलांना सुखी समाधानी ठेवण्यासाठी तुम्हाला हे करायचं आहे असा चंग बांधा. मी तुमच्यासोबत आहे. धन्यवाद. जय हिंद.